Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर आज कुठेही टाईम वेस्ट न करता डायरेक्ट मी रेसिपीला सुरुवात करणार आहे. सो आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन जे आहे ना ते घेतलेलं आहे. त्यामध्ये 14 ते 15 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 1 वाटीभर मी कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर इथे काही खडे मसाले घेतले, जिरं, मिरे, कलमी आणि भेंडी विलायची, लवंग असे मी खडे मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये थोडं जे आहे ना पुदिना घातलेला आहे, अगदी वाटीभर पुदिना घातला. त्यामध्ये तळलेला कांदा घातलेला आहे आणि इथे जिरं, अद्रक, लसण याची पेस्ट घातली. यामध्ये थोडं धनिया पावडर घातला, 1 चमच तिखट घातला, कारण मी हिरवी मिरची खूप जास्त वापरलेली आहे म्हणून मी 1च चमच तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. त्यानंतर 1 चमच हळद घातली, 2 चम्मच मीठ घातला, अर्धा लिंबूचा रस जे आहे ना ते छान असं मस्त घालून घेतलेला आहे. यामध्ये केवडा इन्सेन्स घातलेला आहे आणि केवडा इन्सेन्स घातलं की आपली बिर्याणीला खूपच चांगलं असं म्हणजे रेस्टॉरंटसारखंच टेस्ट येत असतं. त्यानंतर इथे मी सुहाना बिर्याणी मसाला घेतलेला आहे, त्याचे 3 चम्मच मी इथे घालून घेतलेले आहे आणि अगदी खूप छान मस्त बनत असते या मसाल्याने. त्यानंतर इथे मी मिल्की मिस्टचं दही घेतलेलं आहे आणि दही मी भरपूर घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा गोड आंबट तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घालू शकता. इथे मी गोड दही घातलेलं आहे आणि अगदी छान असा मस्त परतून घेऊ आणि आपल्याला हे चिकन जे आहे ना म्हणजे 1-1.5 तासासाठी जे आहे ना ते मॅरिनेट करून ठेवायचे आहे, ज्यामुळे बिर्याणी अजूकच छान भन्नाट बनत असते. सो बघा इथे मी छान असं कवर करून ठेवलं. त्यानंतर बघा 1-1.5 तास झालेला होता आणि बिर्याणी छान अशी सेट म्हणजे मॅरिनेट झालेली होती. तर चला आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. सो मी इथे कुकरमध्ये बिर्याणी जे आहे ना ते बनवून घेणार आहे. तर इथे मी बिर्याणीला म्हणजे तेल घातलेलं आहे. तेल अगदी छान गरम म्हणजे होऊ दिलं. त्यामध्ये जे काही आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं ना ते डायरेक्ट असं तेलात मी घालून घेतलेलं आहे. यावर आपल्याला कुठलेही मसाले किंवा काही ॲड करायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मॅरिनेट करताना सगळे मसाले जे आहे ना ते घालून घेतलेले होते. सो डायरेक्ट असं तेलामध्ये सगळं मी चिकन घालून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी छान आपल्याला एक सिटी जी आहे ना याची काढून घ्यायची आहे. सो फक्त आपल्याला एकच सिटी द्यायची आहे, एकच्या वर जर दिलं तर मग चिकन जे आहे ना खूप जास्त शिजून जातं, त्यामुळे एक सिट्टीमध्ये आपल्याला हे कुकर बंद करून घ्यायचं आहे. तर चला आता बघूया आपण राईस. आपल्याला राईस जो आहे ना अर्धा शिजलेला राईस हवा आहे, त्यासाठी इथे मी एका पातेलीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं जिरं, मिरे आणि लवंग जे आहे ना ते घातलं. त्यामध्ये अर्धा निंबू घातला, थोडं मीठ घातलं, 1 चमच तूप घातलं, त्यानंतर केवडा इन्सेस घातलं. यामध्ये थोडं म्हणजे राईसचं सेंट जो आहे ना तो खूप छान येत असते. त्यानंतर इथे मी राईस जे आहे ना ते भिजू टाकले होते. सो बघा 1 किलो चिकनला मी 3.5 ग्लासच्या मापाने मी मोजमाप करत असते. सो 3.5 ग्लास मी इथे राईस घेतलेला आहे.
राईस छान धुवून घेतलं, अगदी इथं गरम पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला फक्त अर्ध म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. राईस खूप जास्त जर शिजवलं तर मग कुकरची जेव्हा आपण परत एक सिटी लावू ना तर तेव्हा खूप जास्त राईस शिजला जातो, त्यामुळे मग आपल्याला अर्धा राईस इथे शिजवून घ्यायचा आहे. सो तुम्ही इथे बघू शकता छान असं अर्धा राईस शिजवून घेतलेला आहे. आणि म्हणजे ओळखायचं कसं तर थोडं एखादा म्हणजे राईसचा तुकडा जो आहे ना तो थोडा हाताने दाबून पाहायचं, लगेच जर तुटलं तर समजून जायचं की आपलं राईस अर्धा शिजलेला आहे. त्यानंतर इथे बघा चिकनची सिट्टी म्हणजे कुकरची सिट्टी पण झालेली होती. सो मी कुकर खोलून घेतला आणि त्यामध्ये आता मी लेअरनुसार मी हे म्हणजे बिर्याणी जी आहे ना ते तयार करणार आहे. सो काही चिकन मी काढून ठेवली होती बाजूला. सो मी एक राईसची लेअर लावली, त्यामध्ये त्यावर थोडं जो कांदा असतो ना तळलेला त्याची लेअर केली, त्यामध्ये थोडं कोथिंबीर घातलं, थोडं पुदिना घातलं आणि आता मी एक चिकनची लेअर जे आहे ना ते करणार आहे. सो बघा जे मोठे मोठे पीस असतात ना चिकनचे ते मी काढून ठेवलेले होते, थोडी ग्रेव्ही काढून ठेवली होती आणि मी हे वरून जे आहे ना सगळे पीसेस असे ॲड करते, कारण आपले पूर्ण पीसेस जर खाली असले तर मग वरचा जो राईस असतो ना तो पूर्णपणे पांढराच असतो, त्यामुळे मी इथे अर्धा पांढरा अर्धा येलो असा म्हणजे कलरफुल बिर्याणी जी आहे ना ते आपली बनत असते जर अशा प्रकारे केला तर. बघा इथे मी थोडी जी आहे ना ग्रेव्हीची तर्री पण घालून घेतली आणि त्यानंतर परत लास्ट लेअर पुन्हा एक मी असं राईसची लेअर वरून घालून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही ट्राय करा, खूपच भन्नाट लागते आणि खरंच ट्रस्ट मी याच पद्धतीने बिर्याणी करत असते. तुम्ही सुरुवातीपासून माझे व्हिडिओ बघत असेल तर मी बरेचदा म्हणजे बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानंतर इथे राईसची लेअर लावली, त्यामध्ये परत तळलेल्या कांद्याची लेअर केली, कोथिंबीर घातलं, पुदिना घातला आणि इथे बघा मी एक छोटी वाटीमध्ये दूध आणि त्यामध्ये येलो फूड कलर जे आहे ना भिजवलेलं होतं सो ते घालून घेतला. आणि अगदी आपलं राईस म्हणजे खूप असं जास्त म्हणजे ड्राय नको व्हायला म्हणून मी इथे राईस उकडलेला जो पाणी असतो ना तो एक वाटी मी इथे घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला या कुकरची एक सिटी होऊ द्यायची आहे, फक्त एका सिटीमध्ये आपण कुकर बंद करून घेऊया. सो बघा इथे छान कुकर थंड झालेला होता आणि अगदी एक सिटी झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच ओपन करायचं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं जो आहे ना कलर जो आहे ना तो बिर्याणीला आलेला आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि खूप छान मस्त लागत असते, टेस्टी लागत असते. सो चला अशा प्रकारे होती आजची बिर्याणीची रेसिपी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.